एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना या दोन्ही नेत्यांची भेट महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणांचे संकेत देत आहे. ही सदिच्छा भेट असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले असले तरी सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या विविध घडामोडी पाहता या भेटीत राजकीय विषयावर प्रामुख्याने चर्चा झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यावरून राज यांची खिल्लीही उडवण्यात आली होती. राज आणि शिंदे यांचे जुने संबंध आहेत. ठाणे महानगरपालिकेत बहुमतासाठी आवश्यक असलेला मनसेचा पाठिंबा घेण्यासाठी काही वर्षांपूर्वी शिंदे यांनीच राज यांच्याकडे रदबदली केली होती. मनसेने महाराष्ट्र विधानसभेसाठी आपले उमेदवार जाहीर केलेले असले तरी राजकीय बेरजा आणि वजाबाकी यांचे चित्र स्पष्ट झालेले नाही.